राज्यात क्रीडा आणि खेळाडूंसाठी सरकारकडून भरीव तरतूद, उपमुख्यमंत्री ajitpawar. राज्य सरकारकडून क्रीडा विभागात अनेक बदलांबरोबर खेळाडूंच्या दृष्टीने भरीव तरतूद करण्यात येत आहे. त्यामुळे खेळाडूंनी खचून जाऊ नये असे आवाहन उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केले आहे. SANGLI च्या कुपवाड येथे भाई नेरुरकर राज्यस्तरीय खो खो स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या स्पर्धांच्या उद्घाटन निमित्ताने युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्यासह मान्यवर मंडळी उपस्थित होती. यावेळी कुपवाड शहरात उभारण्यात आलेल्या स्वर्गीय मदनभाऊ पाटील खो खो क्रीडांगणाचं लोकार्पण सोहळा देखील अजित पवारांच्या हस्ते संपन्न झाला. या सोहळ्याच्या निमित्ताने ajitpawar यांनी राज्य सरकारच्या वतीनं राज्यातल्या खेळाडूंना अनेक सुविधा देण्यात येत असून क्रीडा विभागाच्या माध्यमातून राज्यात नवीन अद्ययावत क्रीडांगण उभारण्यात येत आहे. तसेच आशियाई स्पर्धेत सुवर्णपदकापासून कांस्य पदकापर्यंत कमाई करणाऱ्या खेळाडूंच्या बक्षीस रकमेमध्ये भरीव वाढ करण्यात आल्याचे सांगितले आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवणाऱ्या खेळाडूंना शासकीय सेवेत भरतीसाठी पाच टक्के आरक्षण देखील राखीव ठेवण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी यावेळी स्पष्ट केले.
मित्रांनो, बरेच बदल आम्ही सरकारच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रामध्ये करतोय. त्याच्यामध्ये शिवछत्रपती राज्य पुरस्कार हा एकोणीस वीस एकवीस वीस एकवीस एकवीस बावीसचा प्रारंभिक होता होता त्याच्यामध्ये तो आम्ही सुरू केला, त्याच्यामध्ये पण वाढ केली आणि ही वाढ करून पारितोषिकाच्या रकमेमध्ये देखील वाढ केली. मागील तीन वर्षापासूनचा पुरस्कार अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीसला राज्याचे राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते सहा महिन्यातच आपण दिला आणि आता पुढचा आम्ही तेवीस बावीस तेवीसचा एकोणीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी देणार आहोत. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती असते. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आज देखील शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकला तर आपल्या अंगावर शहारे येतात. याचा दैदिप्यमान इतिहास असणाऱ्या महाराजांच्या जयंतीच्या दिवशी हा पुरस्कार देण्याचं आता दरवर्षी आम्ही ठरवलेलं आहे. आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये देखील पात्र पूर्वतयारीसाठी खेळाडूंना पाच लाख, दिव्यांगांना दोन लाख हे बँकेमध्ये जमा करण्यात आलेले आहेत. विजेता खेळाडूंना पारितोषिक रकमेमध्ये देखील आम्ही दहा पट वाढ, वैयक्तिक सुवर्ण पदक दहा लाखापासून आम्ही आशियाई क्रीडामध्ये जर आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांनी मुलींनी यश मिळवलं आणि त्यांनी पदक मिळवलं तर ते पारितोषिक दहा लाखापासून सुवर्ण पदक एक कोटी रुपये आता त्यांनी रक्कम केलेली आहे. रौप्य पदक साडेसात लाख रुपये होतं. खेळाडूंना आता ते पंच्याहत्तर लाखापर्यंत रौप्य पदकाला आम्ही पारितोषिक देणार आहे. कांस्य पदक पाच लाख रुपये होतं, ते आता पन्नास लाख रुपये असे क्रीडा स्पर्धेला आपण केलेलं आहे. आणि सांघिक जर सुवर्ण पदक तुम्ही मिळवलं तर त्याच्यामध्ये पंच्याहत्तर लाख, पन्नास लाख, पंचवीस लाख आणि तसंच मार्गदर्शन मार्गदर्शकांना खेळाडूंच्या पारितोषिकाच्या दहा टक्के रक्कम अशा प्रकारची ही पारितोषिक आपण जाहीर केलेली आहे. सर्व खेळा सहभागी खेळाडूंना दहा लाख रुपये पारितोषिक जाहीर करण्यात आलेली आहे. आमचं मिशन लक्षवेध आहे, कारण एवढा मोठा आपला भारत देश, एवढी मोठी आपली लोकसंख्या, परंतु त्या प्रमाणामध्ये ऑलिम्पिकला किंवा वेगवेगळ्या महत्वाच्या ज्या स्पर्धा जागतिक पातळीवर होतात तिथं आपल्याला चांगल्या प्रकारे यश मिळत नाही. आणि ते यश मिळण्याच्या करता आपण आता वेगवेगळे खेळाचे जिल्हा केंद्र मानून निवडक खेळाडूंना अतिशय खेळातील अद्ययावत असं प्रशिक्षणाची योजना महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात एकशे अडतीस केंद्र आणि आठ विभागीय मुख्यालय, त्याच्या ठिकाणी सदोतीस प्रशिक्षण केंद्र आणि बारा प्रकारचे त्याच्यामध्ये वेगवेगळे खेळ हे आपण करतोय. छत्रपती संभाजीनगर येथे स्वतंत्र क्रीडा विद्यापीठ आपण उभं करण्याचा निर्णय घेतलाय. नमो क्रीडा संकुल योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्त साधून राज्यामध्ये राबवण्यात येते. त्याच्यामध्ये देखील अकरा कलमी कार्यक्रमांतर्गत राज्यातील त्र्याहत्तर ठिकाणी क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा विकसित करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यात पण भरीव अशा प्रकारची वाढ आपण केलेली आहे. क्रीडा विभागातील पदभरती ही पण एकशे नऊ पदांच्या करता आपण मधल्या काळामध्ये ती प्रक्रिया सुरू केली आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील ज्या भरती होतील त्याच्यात पारदर्शकता आणण्याच्या करता खरोखरीच या मातीच्या आमच्या क्रीडांगणावर मातीचा खेळ किंवा कुठलाही मैदानी खेळ ह्याच्यामध्ये माझ्या मुला मुलींनी मिळवलेलं जे पारितोषिक आहे त्याच्यात.
Bureau report, S B N Marathi, Kupwad.